अमरावती शहरापासून आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या पोहरा व चिरोडी येथे वाघाचे वास्तव्य. चांदूर रेल्वे वनपरिक्षेत्रामध्ये वाघाचं वास्तव्य, परंतु वनविभागाच्या कामात दिरंगाई, एकही कर्मचाऱ्याची जंगलात गस्त नाही. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील चिरोडी या गावामधील गावकऱ्यांना शेतात वाघाचं दर्शन झालं असून वनविभागाला माहिती पडताच त्यांनी पडताळणी केली असता त्यांना वाघाच्या पायाचे पंजे आढळून आले. त्यांनी गावात अगदी लहान कागदवर प्रिंट काढून मोजक्या ठिकाणी सूचना फलक चिटकवले आहे. मात्र वनविभागामार्फत सूचना फलक फक्त दोन ठिकाणी चिटकवलेले दिसून पडत आहे, परंतु वनविभागामार्फत कोणतीही जनजागृती केली गेली नसून गावकऱ्यांना याबाबत माहिती आहे असे दिसून आले आहे. गावातील गावकरी शेतीची कामं करायला शेतात जातात, मात्र ते बिनधास्त जात आहेत. त्यांना आपल्या परिसरामध्ये वाघ आहे याची कुठलीही कल्पना नाही. त्यामुळे जर एखादी दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण, याची जबाबदारी चांदूर रेल्वे वन विभाग घेणार का, हा प्रश्न निर्माण होतो आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.